शिवरायांच्या जिगरबाज मावळ्यांपैकी एक. सरदार कान्होजीराजे नाईक जेधे. एका हातात निखारा आणि दुसऱ्या हातात तुळशीपण ठेवलेली जी माणसे महाराजांच्या भोवती होती त्यात प्रामुख्याने आणि अगदीच सुरुवातीपासून जे नाव होते त्यांपैकी एक सरदार कान्होजीराजे जेधे यांचा करावा लागतो. कान्होजी यांचा जन्म कारी गावी झाला. त्यांच्या जन्मापूर्वी त्यांच्या वडिलांची हत्या नंतर मातोश्रीची, अगदी काही दिवसाच्या लहान मुलाला पोरका होण्याचा महाशाप मिळाला. यावेळी कान्होजी जेध्याचा जीवावर बेतलेल्या प्रसंगात जेध्याचे इमानी स्वामिनिष्ठ चाकरीत असलेले देधजी महाल्याच्या साह्याने तान्ह्या कान्होजीचे प्राण बचावले. रानावनात फिरत त्यांनी कान्होजीचा सांभाळ केला. पुढे पासलकर देशमुखांनी त्यांची देखभाल करून योग्य मुत्सद्दी, राजकारणी योद्धा, युद्धतंत्राचेही परिपूर्ण शिक्षण दिले. कान्होजी जेधे कारी गावी येऊन आपल्या मातापितरे बलिदानाचा सूड मिळवून कारी, अंबवडे गावासह रोहिड खोऱ्याची देशमुखी चालवली. संपूर्ण बारा मावळामध्ये कान्होजींनी आपल्या पराक्रमाने व सचोटीच्या वर्तनाने आपला दरारा बसविला होता. कितीही अवघड किल्ला असला तरी कान्होजीचे किल्ले सर करण्याचे खास तंत्र होते. ते म्हणजे शिड्या व माळा लावून सैनिक गडावर चढविणे व गड सर करणे. तसेच मलिक अंबर या निजामशहाच्या वजिराशी त्यांचा संबंध आला होतो. त्यांच्या समवेत कान्होजीने अनेक लढायात आपली मर्दुमकी दाखवून निजामशाही पासून कान्होजी नावारूपास आले होते. सन इ. इ. सोळाशे एकोणीस रोजी काही ऐतिहासिक निजामशहाच्या कागदपत्रामध्ये कान्होजी राजे जेधे असा उल्लेख दिसून येतो. आदिलशहाचा सेनापती रणदुल्लाखाननी शहाजीराजांना कान्होजीचा परिचय करून दिला होतो. ही घटना साधारण इ. स. सोळाशे पस्तीसच्या दरम्यानची आहे. नंतर इ. स. सोळाशे छत्तीसच्या सुमारास अहमदनगरची निजामशाही नष्ट झाली त्यानंतर शहाजीराजे पूर्णपणे आदिलशाहीकडे चाकरीस राहिले, तेव्हा रणदुल्लाखानाकडून शहाजीराजांनी कान्होजीस आपणांकडे मागून घेतले. सन सोळाशे अठ्ठेचाळीस साली शहाजीराजांसोबत कान्होजीना देखील नजर कैदेत जिंजीत राहिले. कान्होजी जेधे हे शहाजीराजांचे समकालीन असल्यामुळे विश्वासू मित्र बनले होते. कान्होजी, तुम्ही आता माझ्या शिवबाची चाकरी करावी. स्वराज्याला तुमची गरज आहे. आपण शूर लढवय्ये आहात. अनुभवी आहात. बाजी पासलकरांच्या निधनाने बारा मावळ खोऱ्यात आता तुम्हीच वडीलधारे आपल्या मायेचे छत्र शिवबावर धरा. असे म्हणत शहाजीराजांनी कान्होजी जेधे यांना शेवटचा निरोप घेताना अश्रुपूर्ण नयनांनी मिठी मारली. शहाजीराजांचे बोल ऐकून कान्होजी जेधे शिवाजीराजांचेकडे येऊन त्यांना म्हणाले, महाराजांनी शहाजी शपथ घेऊन साहेबाचे सेवेशी पाठविले. तो इमान आपला खरा आहे. खास व पाचजण लेक व आपला जमाव देखील साहेबापुढे खस्त होऊ, असे म्हणून स्वराज्याच्या कार्यात सामील झाले. शिवाजी महाराजांनी इ. स. सोळाशे पंचावन्न ते छप्पन्न च्या दरम्यान जावळीचा मोऱ्यांना शासन करून जावळीचा सर्व मुलूख.
स्वराज्यात दाखल केला. कान्होजी जेधे व त्याचे समर्थक बांदल, शेळीमकर वगैरे देशमुखांनी या कामी छत्रपतींना साहाय्य केले. शिवाजीराजांनी रायगड या किल्ल्याचा कब्जा कान्होजी जेधे यांच्यामार्फत घेतला. जरी कान्होजी जेधे असे स्वराज्याच्या कामी छत्रपती शिवाजी महाराजांना सहाय्य करीत होते, तरीही ते आदिलशाहीचे सेवक होते.